तर नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो मित्रांनो आज अचानक आमचा पोपटीचा बेत झाला, त्यामुळे आम्ही आज पोपटी बनवत आहोत आणि पोपटीचा सीझन चालू झाला आहे आता, त्यामुळे आमच्याकडे कशी पोपटी बनवतात ना ते तुम्हाला दाखवतो. असं त्याच्यात
भेटतोय दुकानावर
हा
दुकानात असं
ए ह्याची कार ह्याची कार ए
त्या दह्यांच्या दुकानात ना दही पाहिजे होतं, भारी झालं असतं. हे मसाला पाहिजे अजून टाक, सर्व मसाला टाकतो.
टाक हे बघ,
दही पण आता वाटलं.
जा एक डब्बी आण दुकानावर.
मला अजून एक पॅकेट आहे ना तो तो वाला.
नाही संपला तो, ह्यात संपला.
मसाला लागला थोडासा.
मग घ्या इथला लाल मसाला थोडा, त्यात मिक्स करा. हा जा.
कोण गेलाय? पण टाकताय ना पोपटीमध्ये पण टाकताय.
आणि ही अंडी आहेत,
हा त्याच्यात पण टाकलाय ना.
ह्या शेंगा, हे दोनच बटाटे आहेत.
जिरं राय आणले का नाही?
मित्रांनो पोपटीसाठी मेन गोष्ट लागणार आहे भामरूट.
आणि आम्हाला दाखव, हा कांच्याचा चेहरा दाखव.
हे बघा भामरूट आणि हा आमचा मडका.
आणि हे आमचे मडके. गाईस बघा काय करतायत. तो आता पोपटी ते टाकत आहे.
दही कुठे? जुन्या युट्यूबला दाखव आपल्या.
कोण?
नाही स्नॅप टाकली मी येत नाही रे.
ए तिकडे जाऊ नको.
मित्रांनो आता भामरूट लावतात खाली.
तू पण समृद्धी ही काय बघ,
तिला मला खाली टाकायची ना. किती हाईट झाली बघ, द्यावन दादा बघ, उंच आहे बघ.
मित्रांनो आता भरायला चालू केलं आहेत, पहिला शेंगा टाकतोय.
जा त्यांच्याच केलं ना तुझ्या बिझ्या. खरं हा हम्म. आता काय पण गेलं तर काय घेशील हजार
टाइम जायला याच्यात.
नाही छप्पन.
बस
हा, बस बस बस.
बस
आता काय टाकू? अंडी चिकन
अंडी चिकन पहिला ओवा ओवा
कॅमेरा चेक कॅमेरा.
थांब, नंतर टाकू.
मित्रांनो चिकन टाकतोय.
बघा मित्रांनो, तुम्हाला पण टाकायचं असेल तर असा टाका.
तुझा काढतो असा टाकायचा थांब.
तर मित्र
झालं मीठ टाकून पण
हे मित्रांनो आता मडक्याला पॅकिंग करतायत.
महाराज महाराजांचा बटाटा पण गेला त्याच्यात.
ह्या कापा, हे कापा यातला.
आता लाव, आता लाव, चालेल वरती आहे तो, खालीच येणार आहे, ते लाव
चालेल आता काही टेन्शन नाही आपलं.
पूर्ण एकदम गच्च लाव.
अरे मागचा
हो मडक्याला पॅकिंग करते.
हा का टाकतो अरे मी डाय मारतो.
तर मित्रांनो आता तयारी चालू आहे बघा, फाटी बिटी जमवतेत.
माझीच आहे माझ्याकडे.
हे बघा काय काय चालवायला.
हा काय काढला पेटव काय
हा शिवाय त्याचा एक पोरगा हलका आहे तो.
आणि हे बघा
कागदा भुसभुशीत आहेत.
लाईक करो भाई, लाईक करो.
पोपटीचा सीझन चालू झाला आहे.
मित्रांनो आता मडका लावलेला आहे आगीत शिजण्यासाठी.
बारा ना तुझली बार तुझली बार
आणि
हे कशाला सुटली बा
तर मित्रांनो आता बाहेर काढलेला आहे बघा मडका.
चल.
आणि मडक्याचा कलर बघा असा चेंज झालाय, काळा होता तर लाल झालाय.
ते कसं फरकान इकडे
हे का
हा, शिजला शिजलाय शिजला असेल.
घरातलाय बॅटरी बघा ते
असा पोकळ झाला पाहिजे.
जाम जाम टाकलंय ते, हे जाम टाकलंय मी त्यात. शिजलाय तर ते काय ऐकते पोरा, जवान पोरा आहे ती, गरम आहे ते काय.
आता सार मिळतात.
शाप झालाय ते. हो झाले झाले.
बटाटा बघ, काढ एक बटाटा.
अरे शिजलाय तो.
शाप झालाय त्याला.
बटाट्यात आतमध्ये काटे गेले.
ओके
हा घे दोन हजार पंचवीस आहे ना.
आताच आहे.
हम्म.
अब हा संघ विजेता संघ इथं आहे.
एक मिनिट एक मिनिट.
उपविजेता आम्ही
कुठे गेला आमचा माणूस?
काहीतरी.
कुठे गेला तू बाजू.
बघ. हे त्याच्यात लाथ दिलं.
एक मिनिट, हातून काढायला लागेल त्याचा काय तरी.
कंटाळा.
अरे शिजले.
शिजलेत ना, बघ खाऊन बघ.
काय
शिजले शिजले.
पडत पण नाही तो.
काढायला लागेल.
वड असा.
आता निघत थांबा.
सच्ची धर.
आला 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 सर्व झाला झाला सर्व संपला.
सच्ची आहे अजून.
हाय.
तर मित्रांनो आता पोपटी झाली आमची आणि आता या पोपटी खायला हे बघा दाखवतो तुम्हाला.
ठीक आहे, तुमची बॅटरी आता मी जाताय, तुम्ही नंतर घरात जा व्यवस्थित. बुवा त्यांना व्यवस्थित सोडा.
हे बघा
आरामात फुसून फुकून बिकून खा इथं.
तर या खायला आम्ही खातोय.
पाला जरा जरा.
रिव्ह्यू घे त्याकडं, कसं वाटतंय, कसं लाग कसं लागतंय त्या जवळ.
देवांश कसा आहे?